कॉलेज वाईज कट ऑफच्या सिरीजमध्ये आज आपण Terna Medical College and Hospital, Nerul, Navi Mumbai या ठिकाणचं जे आपण तेरणा कॉलेज म्हणतो, त्या कॉलेजचं फीज आणि कट ऑफ काय आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या अगोदर आपण बऱ्याच कॉलेजचे कॉलेज वाईज कट ऑफ दिलेले आहेत, ते तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही प्लेलिस्टमधून बघू शकता. तर आज आपण तेरणा मेडिकल कॉलेजचं कट ऑफ किती राहिलेला आहे कॅटेगरी वाईज, त्यानंतर त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक किती आहे, त्याच्यानंतर कॅटेगरी SML किती आहे आणि स्टेट मेरिट लिस्ट किती आहे ते सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे. तसेच विद्यार्थ्यांची यादीसुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि या कॉलेजची फीज किती आहे ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर सर्वप्रथम आपण या कॉलेजची फीज बघूया, त्यानंतर तुम्हाला मी कट ऑफ सांगतोय. तेरणा मेडिकल कॉलेजची फी स्ट्रक्चर जर आपण बघितलं तर इथं या ठिकाणी अप्रूव्ड फी स्ट्रक्चर आहे. PDFमध्ये तुम्ही बघू शकता. 24-25 फर्स्ट इयर MBBS particulars दिलेले आहे. तिथं ट्युशन फीज किती आहे, ओपनसाठी 8,16,363 ट्युशन फी आहे. डेव्हलपमेंट फी 81,637, टोटल आहे 8,98,000. कॉशन मनी 50,000, हॉस्टेल फी 1,75,000, हॉस्टेल डिपॉझिट 95,000 आणि मेस चार्जेस 1,30,000, असे टोटल 4 लाख हे आहेत. म्हणजे आपण इथं बघितलं तर टोटल आपण इथं बघूया, ओपनची 13,48,000 एवढी फी आहे. EWS EBCची 8,99,000 आहे. OBC कॅटेगरीची 9,39,819 फीज आहे. VJNT SC SBC या कॅटेगरीसाठी 5,31,637 एवढी टोटल फीज आहे. SC STसाठी 4,50,000 आहेत आणि NRIसाठी 49,40,000 पर इयर फीज आहे. अशा प्रकारची ही कॅटेगरी वाईज टोटल फी या ठिकाणी यावर्षीच्या फी स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. याच्यामध्ये थोडाफार 5-1%ची वृद्धी होत असते, त्यामुळे जास्त काही एवढे चेंजेस होणार नाहीत. अशाच प्रकारची फीज आपल्याला 2025-26ला सुद्धा राहण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारचं हे फी स्ट्रक्चर आहे तेरणा मेडिकल कॉलेजचं. बघा, SC कॅटेगरीसाठी या कॉलेजचा कट ऑफ किती राहिलेला आहे तो आपण बघणार आहोत आता. मेलचा अगोदर बघूया आपण. ऑल इंडिया रँक आहे 1,43,194 आणि SML आहे त्या विद्यार्थ्याचा 12,888 आणि स्कोर राहिलेला आहे 545 एवढा आणि कॅटेगरी SML त्या विद्यार्थ्याचा आहे 721. त्यानंतर फिमेलमध्ये बघा, 1,43,300, 1,43,003, SML आहे 12,875, कॅटेगरी SML या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे 719 आणि नीटचा स्कोर आहे 546. अशा प्रकारे SC कॅटेगरीचा हा कट ऑफ तुम्ही बघू शकता. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ST. ST कॅटेगरीमध्ये आपण बघू शकतो, ऑल इंडिया रँक मेलच्या संदर्भात राहिलेला आहे 3,33,452 एवढा. SML त्या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे 24,505, कॅटेगरी SML आहे 349 आणि स्कोर राहिलेला आहे त्या विद्यार्थ्याचा 421 एवढा STमध्ये मेल कॅन्डिडेट. त्यानंतर फिमेल कॅन्डिडेटमध्ये 3,37,308 एवढा ऑल इंडिया रँक आहे. SML त्या विद्यार्थ्याचा 24,732 एवढा आहे आणि कॅटेगरी SML हा 359 एवढा आहे आणि स्कोर राहिलेला आहे त्या विद्यार्थ्याचा 419. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे VJA. VJA कॅटेगरीमध्ये बघा, मेलमध्ये ऑल इंडिया रँक आहे 81,960 एवढा राहिलेला आहे. SML त्या विद्यार्थ्याचा 7,385 एवढा आहे आणि कॅटेगरी SML 134 आहे आणि स्कोर आहे 596. त्याच कॅटेगरीचा आपण मुलींच्या संदर्भात बघितलं तर ऑल इंडिया रँक आहे 90,766 एवढा. SML त्या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे 8,275, कॅटेगरी SML आहे 175 आणि स्कोर त्या विद्यार्थिनीचा राहिलेला आहे 588 एवढा. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे NTB. NTB कॅटेगरीमध्ये मेल कॅन्डिडेटचा ऑल इंडिया रँक आहे 1,04,300, SML आहे 9,553, कॅटेगरी SML आहे 109 आणि स्कोर त्या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे 577 एवढा.
फिमेल कॅन्डिडेटच्या बाबतीत त्याच कॅटेगरीचं बघा, 1,05,179, SML आहे 9636 आणि कॅटेगरी SML आहे 115 एवढा आणि स्कोर त्या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे 576. म्हणजे NTBचा मुलांसाठी 577 आणि मुलींसाठी 576 एवढा स्कोर तेरणा मेडिकल कॉलेजचा आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे NTC. इथे आपण NTC कॅटेगरीचं बघायला गेलं तर मेलच्या बाबतीत ऑल इंडिया रँक आहे 68,840, SML आपला 6052 आहे, कॅटेगरी SML आपला या कॅटेगरीचा 233 एवढा राहिलेला आहे आणि स्कोर आहे या विद्यार्थ्याचा 607 एवढा. त्याच कॅटेगरीचा म्हणजे NTC कॅटेगरीचा आपण फिमेल कॅन्डिडेटच्या बाबतीत बघितलं तर ऑल इंडिया रँक आहे 64,691, SML आहे 5641 आणि कॅटेगरी SML आहे 211 आणि स्कोर त्या विद्यार्थिनीचा राहिलेला आहे 611. म्हणजे NTCच्या बाबतीत आपण बघितलं तर मेलचा 607वर आणि फिमेलचा 611वर राहिलेला आहे. त्यानंतर OBC कॅटेगरीचं बघा, मेलच्या बाबतीत ऑल इंडिया रँक 52,790 एवढा राहिलेला आहे, SML त्या विद्यार्थ्याचा 4483 एवढा आहे आणि कॅटेगरी SML जो आहे तो आहे 1346 आणि स्कोर विद्यार्थ्याचा राहिलेला आहे 622 एवढा. तर या OBC कॅटेगरीच्याच फिमेलच्या बाबतीत बघितलं आपण तर ऑल इंडिया रँक 51,168 आहे, SML त्या विद्यार्थ्याचा 4309 आहे, कॅटेगरी SML 1301 आहे आणि स्कोर विद्यार्थ्याचा राहिलेला आहे 624. म्हणजे OBCच्या बाबतीत आपण स्कोरच्या बाबतीत बघितलं तर 622 मेल आणि फिमेलचा 624वर विद्यार्थी या तेरणा मेडिकल कॉलेजला कट ऑफ हा लागलेला आहे. त्यानंतर SCBC कॅटेगरीच्या बाबतीत बघा, ऑल इंडिया रँक 68,260, SML त्या विद्यार्थ्याचा आहे 5999, कॅटेगरी SML 817 आणि स्कोर आहे मेलच्या बाबतीत 608. त्याच कॅटेगरीचं आपण फिमेलच्या बाबतीत बघितलं तर इथे बघा 66,200 ऑल इंडिया रँक आहे आणि 5800 SML आहे आणि कॅटेगरी SML 791 आहे आणि स्कोर त्या विद्यार्थिनीचा आहे 610. म्हणजे SC एकंदरीत आपण SCBC कॅटेगरीचं बघितलं स्कोरनुसार तर 608 आणि 610 एवढ्या गुणांच्या विद्यार्थ्याला या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती आहे NTD.
NTDच्या बाबतीत आपण मेल संदर्भात बघितलं तर ऑल इंडिया रँक हा 52,638 एवढा आहे. SML त्या विद्यार्थ्याचा 4470 एवढा आहे आणि कॅटेगरी SML बघा 144 एवढा आहे आणि स्कोअर त्या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे 622 एवढा. याच कॅटेगरीचं म्हणजे NTD कॅटेगरीचं फिमेलच्या बाबतीत जर आपण बघितलं तर ऑल इंडिया रँक 61,886 एवढा आहे. SML त्या विद्यार्थ्याचा 5,000, विद्यार्थिनीचा 5,364 एवढा आहे. कॅटेगरी SML 185 राहिलेला आहे आणि स्कोअर आहे 614. म्हणजे NTDच्या कॅटेगरीच्या एकंदरीत आपण स्कोअरवर जर बघितलं तर मुलांचा 622ला आणि मुलींचा 614ला इथं ॲडमिशन झालेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी ओपन कॅटेगरी असते त्या ओपन कॅटेगरीचा मेलच्या बाबतीत ऑल इंडिया रँक आहे 50,392 एवढा, SML आहे 4246 आणि स्कोअर त्या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे 625 एवढा. फिमेलच्या बाबतीत आपण बघितलं तर 50,894 ऑल इंडिया रँक आहे, SML आहे 4291 एवढा आणि स्कोअर राहिलेला आहे 624. तर ओपन कॅटेगरीच्या बाबतीत आपण जर बघितलं तर मेलचा स्कोअर 625 आणि फिमेलचा स्कोअर 624 एवढा या ठिकाणी राहिलेला आहे. अशा प्रकारे या विद्यार्थ्यांना या ठिकाणी इथं ॲडमिशन मिळालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण कॅटेगरी वाईज डिटेल ॲनालिसिस करून तुम्हाला हा कट ऑफ सांगितलेला आहे आणि हा कट ऑफ आपल्याला 2025साठी खूप उपयोगी येणार आहे. आपल्या विद्यार्थ्याने परीक्षा दिल्यानंतर आपण आपला ऑल इंडिया रँक ज्यावेळेस आपल्या हातात मिळतो तर त्यानुसार जर आपण प्रत्येक कॉलेज जर चेक केलं तर आपलं ॲडमिशन कुठल्या कॉलेजला होणार हे निश्चित आपल्याला कळणार आहे. त्यामुळे हे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. तरी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.